नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर उद्या होणारे किन्हईकरांचे मानाचे महाराष्ट्र केसरी मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपची नंदी 100% पळताना दिसणार आहेत, कारण जुन आणि पारंपरिक मैदान आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सुद्धा मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. या मैदानाच्या गटाचे लाईव्ह लॉट आता काढत आहेत. त्याच्यामध्ये भावदानकरांच्या लक्षाच्या नावानं चिठ्ठी आहे गट क्रमांक 13 मध्ये तास क्रमांक 3 वरती. गट क्रमांक 13 मध्ये तास क्रमांक 3 वरून भावदानकरांचा लक्षा आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मानघरच वादळ आपल्याला गट क्रमांक 17 मध्ये तास क्रमांक 9 वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सर्वांना आतुरता आहे ती म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटात पळताना दिसणार. तर मित्रांनो, गट क्रमांक 31 मध्ये तास क्रमांक 6 वरून बकासूर म्हणजेच मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावानं चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला उद्या बकासूर पळताना दिसेल. गट क्रमांक 31, तास क्रमांक 6 किंवा जो कोणी पैरेकरी असेल त्याच्या नावानं लवकर चिठ्ठी असेल तर लवकर ही पळताना दिसू शकतो. तर कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.